महाशिवरात्रीच्या निमित्ताने बनवूया पंधरा मिनिटांच्या आत तयार होणारा उपवासाचा खुसखुशीत पदार्थ. हा पदार्थ तयार करताना कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, म्हणजेच साबुदाणा तीन ते चार तास भिजवणे हे सर्व करत बसायची गरज नाही. फक्त पंधरा मिनिटांच्या आतच झटपट हा साबुदाण्याचा पदार्थ तयार होतो. तर उपवासाला खाण्यासाठी झटपट तयार करूया साबुदाण्याचे फ्राईज किंवा स्टिक्स सुद्धा म्हणू शकता. एकदम खुसखुशीत साबुदाणा फ्राईज बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप जाड किंवा बारीक कोणताही साबुदाणा घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा वाटून घ्यायचा. साबुदाण्याचं हे पीठ तयार करताना बारीक रव्यासारखा वाटला गेला तरीही चालेल, एकदम पीठच पाहिजे असंही नाही. साबुदाणा इथे मी भिजवणार नाहीये, त्यामुळे इथे मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता मी इथे तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपल्याला आता बारीक असे किसून घ्यायचे आहेत. बटाटे तुम्ही इथे मॅश करून घेऊ शकता, पण मॅश केल्यानंतर कधी कधी यात तुकडे राहतात, तर ते तुकडे राहू नये त्यासाठी इथे मी किसून घेते, म्हणजे इथे बटाट्याचे अजिबात तुकडे राहणार नाहीत. तर सर्व बटाटे मी अशाच पद्धतीने किसून घेतलेले आहेत. तिन्ही बटाटे किसून झाले की आपल्याला हा किस जो आहे तो एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता आपण जे वाटलेला साबुदाणा जो आहे तो अर्धा घालायचा आहे, जितका वाटलेला त्यातला अर्धा घालायचा आहे आणि आपल्याला अगोदर हे या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर शक्यतो हातानेच मिक्स करून घ्या, म्हणजे ते चांगलं एकजीव होतं. पूर्ण साबुदाण्याचं पीठ एकदम न घालता मी दोन वेळा असं थोडं थोडं घालणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. हे साबुदाणा फ्राईज बनवताना साबुदाणा आपल्याला इथे अजिबात भिजवायची गरज नाहीये, एकदम मोजक्याच साहित्यात हे साबुदाणा फ्राईज किंवा स्टिक्स म्हणू शकता तयार होतात. आता मी इथे साबुदाण्याचं जे पीठ घातलेलं ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा हे उरलेलं साबुदाण्याचं पीठ आहे ते सुद्धा घालूया आणि एकजीव करून घेऊया. हे साबुदाण्याचे फ्राईज न तळता तुम्ही नुसते हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलेत फ्रीजमध्ये तरी हे दोन आठवड्याभर तरी चांगले टिकतात, कधीही काढून तुम्ही तळून खाऊ शकता. तर इथे मी साबुदाणा बटाट्यामध्ये चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता या मिश्रणामध्ये घालूया एक टेबलस्पून जिरे, पाव कप शेंगदाणे भाजून त्याचा कूट केलेला आहे ते सुद्धा घालूया, चार पाच क्रश केलेल्या हिरव्या मिरच्या, पाच सहा बारीक चिरलेली कढीपत्त्याची पाने, दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. इथे मी कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरे हे तिन्ही पदार्थ घातलेले आहेत. जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर हे स्किप सुद्धा करू शकता. तर इथे मी सर्व पदार्थ आता मिक्स करून घेणार आहे आणि हलकंसं मी फक्त दोन चमचे इतकं पाणी घालणार आहे, जेणेकरून हे सर्व साहित्य चांगले एकजीव व्हावे आणि मऊ असं हे मिश्रण तयार व्हावं. खूप मऊ मिश्रण तयार करायचं नाही आणि दोन चमच्यापेक्षा जास्त इथे पाणी घालायचं नाही, इतकंच पाणी घालायचं आणि ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. इथे मी एक सिलिकॉनची मॅट घेतलेली आहे, ही नॉनस्टिक आहे, अजिबात हे मिश्रण ह्याला चिकटणार नाही, त्यामुळे मी इथे तेल अजिबात वापरलेलं नाहीये. जर तुम्ही पोळपाटावर किंवा ताटावर हा गोळा तयार करत असाल तर तुम्ही ताटाला किंवा पोळपाटाला आधी तेलाने ग्रीस करून घ्या. त्यानंतर आपल्याला हा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हाताच्या मदतीने थापून घ्यायचा आहे. हा गोळा तुम्ही लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकता. फक्त लाटण्याला तेलाने ग्रीस करायचं म्हणजे लाटण्याला हे मिश्रण चिकटणार नाही. हाताला हे मिश्रण चिकटू नये त्यासाठी मी थोडं थोडं हाताला पाणी लावून हा गोळा थापून घेते. बाजूने तडा जात असतील तर त्यासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. इथे तेलाचा वापर न करता हाताला पाणी लावूनच हा गोळा चांगला थापून घ्या. खूप जास्त जाडसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही असा हा गोळा थापून घ्यायचा आहे. तर इथे मी थापून घेतलेला आहे. त्यानंतर सुरीला मी पाण्यानेच ग्रीस करून घेणार आहे. तुम्ही तेलाने सुद्धा करू शकता आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने स्टिक्स अशा कापून घेणार आहे. बटाट्याचे फ्राईज तयार करताना जेवढे पातळ आपण ते कापतो त्याच पद्धतीने तेवढेच पातळ काप मी इथे करून घेणार आहे. तुम्ही जाडसुद्धा कापू शकता. मधून सुद्धा मी हवे तेवढ्या लांबीचे काप करून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीने आपले हे स्टिक्स तयार झालेले आहेत. आता आपल्याला एका ताटामध्ये हे वेगवेगळे असे काढून ठेवून द्यायचे आहेत. असे स्टिक्स तुम्ही तयार करून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये जरी ठेवून दिलेत तर हे दोन आठवडाभर तुम्ही कधीही हवं तेव्हा काढून तळून खाऊ शकता. तर हे उपवासाचे स्टिक्स इथे तयार झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. साबुदाणा न भिजवता झटपट पंधरा मिनिटातच ही रेसिपी तयार होणार आहे. आता हे स्टिक्स जे आहेत ते आपण तळून घेऊया. गॅसवर मी इथे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. फक्त तेल इतकं गरम नाही करायचं की त्यातून पूर्णपणे धूर निघेल, नाहीतर हे स्टिक्स घातल्या घातल्या लगेच करपतील, आतून ते चांगले शिजणार नाहीत. आणि जर कमी तेल गरम असेल तर हे स्टिक्स जे आहेत एकदम तेलकट तयार होतील. याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त होईल, म्हणजे तेल हे शोषून घेईल. त्यामुळे आपल्याला तेल व्यवस्थित गरम करायचं आहे. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व हे स्टिक्स जितके पुरतील तितके तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तेलामध्ये हे घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अर्धा मिनिटसाठी तरी जास्तच ठेवायची आहे आणि अर्धा मिनिट नंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आहे. आणि आपल्याला हे तेलामध्ये स्टिक्स घातल्यानंतर लगेच हलवायचे नाहीयेत, एक मिनिटसाठी तरी तसेच ठेवायचे आहेत. एक मिनिट नंतर आपल्याला अधूनमधून हे हलवत असे छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरच हे फ्राईज जे आहेत ते तळून घ्या. जर बारीक गॅसवर तळले तर हे खूप तेलकट होतील, खूप तेल याच्यामध्ये शोषून घेतलं जाईल. सर्व फ्राईज इथे मी झटपट असे तळून घेतलेले आहेत आणि आवाजावरूनच कळत असेल हे किती कुरकुरीत झालेले आहेत. साबुदाणा भिजवून जेव्हा आपण साबुदाण्याचे वडे वगैरे तयार करतो तेव्हा ते तळल्यानंतर जर आपण असेच ठेवून दिले तर ते थंड झाल्यानंतर लगेच नरम पडतात. पण हे फ्राईज जे आहेत ते अर्धा पाऊण तास असेच सुद्धा तळल्यानंतर बाहेर ठेवलेत तरी अजिबात नरम पडत नाही. तर आता हे फ्राईज तुम्ही इथे गोड दही बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा उपवासाची शेंगदाणा चटणी आपण बनवतो त्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. हे साबुदाण्याचे फ्राईज अजिबातच तेलकट झालेले नाहीयेत, हाताला जराही माझ्या तेल लागलेलं नाहीये आणि एकदम खुसखुशीत असे तयार झालेले आहेत.
हे साबुदाणा स्टिक्स तुम्ही हवाबंद डब्यामध्ये तयार करून ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि दोन आठवडे तरी तुम्ही हवे तेव्हा काढून तळून खाऊ शकता. अवघ्या पंधरा मिनिटांच्या आतच साबुदाणा न भिजवता किंवा कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम खुसखुशीत असे साबुदाण्याचे फ्राईज तयार झालेले आहेत. अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाहीयेत. तर आजची ही उपवासाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि ट्राय करा. धन्यवाद.